वसई येथून आलेले आहेत. वांद्रा येथील कौटुंबिक न्यायालयात त्या 18 ते 19 वर्ष प्रॅक्टिस करत होत्या. सध्या कायदेविषयक दस्तऐवजांचे व्यावसायिक भाषांतर देखील त्या करतात. साहित्य, काव्यलेखनाची, गायनाची आवड आहे. काही काव्यसमूहात त्यांच्या हायकू आणि कविता चारोळी सहभागी असतात आणि त्या अनेक ठिकाणी बक्षिसं देखील मिळवत असतात. आज कुटुंब व्यवस्था संस्था टिकावी, घटस्फोट टाळावेत यासाठी आणि विवाह वाचावेत यासाठी त्या खूप मोठं काम करत आहेत. आणि सहजीवन हा या नावाचा एक कार्यक्रम आहे, तो ह्याच संपूर्ण गोष्टीला केंद्रित आहे. तर आपण आज ऐकूया ॲडव्होकेट सुजाता त्रिंबककर टिपणीस यांना. ताई, ताई.
नमस्कार. आताच यांनी माझी जी थोडक्यात ओळख करून दिली त्याच्यात एक छोटासा बदल आहे की निसर्ग आणि सहजीवन हा कार्यक्रम मी सादर करते. म्हणजे हा घटस्फोट या गंभीर विषयाला मी निसर्गाची जोड देऊन हलका फुलका कार्यक्रम मी सादर करते. त्याचा जो शेवट आहे तो मी कवितानी करते सहजीवनाच्या. त्यातलीच एक कविता सादर करते. शीर्षक आहे संसार वाचवू घटस्फोट टाळू. लग्न जमणं झालंय सोपं, टिकवणं जातंय महाकठीण. विच्छेदाचं माजलंय सोम, संसाराची सुटली वीण. विवाहाचं पवित्र बंधन अन नात्याचे रेशीम बंध, वियोगानं दोन मनांचा विरून जाई न बहरता गंध. राग, द्वेष, मत्सर यांचा लवलेश नको मनाला, करू तयाचे विसर्जन त्याने संबंध जाई विकोपाला. अहम सोडून संसारात परस्परातला सोहम जाणा, तुझं माझं ऐवजी कुटुंबात सर्वांना आपलं माना. सुखी संसाराचे सूत्र अन सत्व जाणा, प्रपंचात परमार्थातील परमतत्व जपा. स्नेहाच्या फुलांनी प्रीतीचे गाणे फुले, मिलनाच्या वातीने सौख्याचा दीप उजळे. दोघांची असेल साथ तर चालेल संसार रथ, आशेचा फुलवा मनोरथ, काट्याविना फुलांचा बहरेल पथ. नको वादविवाद, संशय अन खलबत, मजबूत करा नातं, विहरत ठेवा आपलं गलबत. संसाररूपी जीवनपुष्प ठेवा सदैव बहरत, निराशेने ह्या नात्याला नको घटस्फोटाची करवत, नको घटस्फोटाची करवत. धन्यवाद, धन्यवाद.